जय गुरुदेव. माझी आज ना स्टेजवर यायची 45 वर्षातून पहिलीच वेळ आहे. मला काही बोलता येईल का नाही, चुकल्यास मला क्षमा असावी. मी आज इथं कोणत्या कारणाने आले, माझं थोडंसं वजन पण वाढलं होतं, मला पायाचा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे माझा मुलगा डॉक्टर आहे, तो म्हणे आई एक वेळेस तू गोल्हार सरकडे जाऊन बघ, तुला तू पण जा आणि पप्पाला पण घेऊन जा म्हणे. पण मी आले स्वतः, पण पप्पा काही आले नाही. तर मी इथं आले, मला थोडा इथं 50% फरक पडला. माझी म्हणजे गुडघ्यात पण सुधारणा झाली आणि माझं वजन पण 2 किलो कमी झालं. मला खात्री आहे अजून मी याच्यापेक्षा, माझं आज वजन 76 होतं, 74 झालं. मी 65-64वर वजन आणू शकेल अशी मला खात्री आहे. मला पहिल्या दिवशी हे काय म्हणतात वज्रासनात बसता येत नव्हतं, दोन्ही पाय मला किती गोल्हार सर बोलायचे, तुम्ही असंच बसता मुळे मावशी, तसंच बसता. मला खूप अपमान वाटायचा. का बरं, मी एका डॉक्टरची आई आहे, डॉक्टर एवढे सगळ्यांचे पेशंट बरे करतात पेशंटला, आणि आज मला जर ही वेळ इथे येते मला थोडंसं वाईट वाटतं. पण म्हटलं मी निश्चय केला, मी आता वज्रासनात बसणार म्हणजे बसणार. मला पण परमेश्वराने तशी शक्ती दिली, ते कोणामुळे दिली, तर आपले पाटील गुरुजी आणि गोल्हार सर याच्यामुळे हे केली. आता मी वास्तविक पाहता आमच्या घरी पॅरलेचा मोठं हॉस्पिटल आहे, समृद्धी हॉस्पिटल म्हणून. मला सगळे इथं आले ताई त्या म्हणायच्या, तुमची इथं एवढं हॉस्पिटल असल्यावर तुम्ही का बरं येऊ इथं का बरं येतात? मी म्हटलं मला मुलांनी पाठवलं, आई तू एकदा जा बघ तिथली खात्री. मला इथलं हे नैसर्गिक वातावरण, हे सगळं वातावरण मला छान वाटलं. मला एक प्रकारचं घरची अजिबात आठवण झाली नाही. मी मुलाशिवाय थोडंसुद्धा कळत नव्हते. मला 4 मुलं आहेत. ह्या मुलाला तासभर फोनवर बोलायचं, त्या मुलाला बोलायचं, ह्या सुनबाईशी बोलायचं, त्या सुनबाईशी बोलायचं. मालकाला तर माझ्याशिवाय 5 मिनटं करमत नव्हतं. मी जर कुठं गावाला गेले ना, मला दिवसातून 3 वेळा फोन यायचे. मी माहेरी जर कधी गेले ना, एक दिवस जायचा, एक दिवस राहायचा, तिसऱ्या दिवशी आमच्या बहिणीला म्हणायची, बाई मला काही इथं करमत नाही, मला माझ्या मुलांची आठवण येते, मला त्यांची आठवण येते, मला जायचं आहे म्हणून मी रडायची. शेवटी तिसऱ्या दिवशी मी निघायची इकडे यायला. पण आज मला इथे येऊन 6 दिवस झाले, मला घरची थोडीसुद्धा आठवण झाली नाही. पण मला हे कन्फ्यूज होऊ राहिले की घरी गेल्यावर माझे मिस्टर म्हणतील एवढी कशी तू हे झाली, सगळं मला सगळ्यांना सोडून दिलं, सगळ्यांना सोडून दिले, एकांतात जाऊन राहिली, तुला आमची माझी आठवण नाही आली का? मी तीनदा गोल्हार सरला म्हटलं आम्हाला फोन द्या, मी बोलू शकते. गोल्हार सर म्हणे जाऊच तर 3 वाजेपर्यंत कोणाला फोन देणार नाही, तुम्ही तुमचं बघा. पहिल्यांदा आले इथं, आले त्या दिवशी बघितलं, बापरे काय दाढ झाडीत आणलं. रात्रीला मला 2-2 3-3 वेळा बाहेर जायला जावं वाटायचं. मी म्हणायचे एखादा वाघ येईन, शिंह येईन, आपल्याला उचलून नेतो काही काय कोणाला माहिती.
एक दिवस उठले सगळे इकडं काय ती कॅसेट लावलेली होती. आमच्या बहिणीला उठवलं, म्हटलं चला आपण बाहेर जाऊ म्हटलं बाथरूमला. पण म्हटलं अहो बाहेर ना कशाच तरी आवाज येतोय, जायचं की नाही? बाहेर आल्या त्यांना सांगितलं, त्या म्हणे नको, परत आतमध्ये जाऊन झोपले. <laughs> दोघे आतमध्ये झोपलो. 4 वाजेपर्यंत मी काही बाहेर गेले नाही. 4ला मग थोडीशी बाहेर आले गेले, त्याच्यामुळे मी बाहेर जाऊ शकले. आणि म्हणून दुसऱ्या दिवशी बाहेरच्या त्या आजी होत्या, आजीने मला सांगितलं इथं काही प्रॉब्लेम नाही, इथं वाघ येत नाही, सिंह येत नाही, इथं ते कॅशीत लावता म्हणे, ते कोणते डुकरं येता म्हणे, रानडुक्कर. त्याच्यामुळे मग माझ्या मनातलं सगळी भीतीच निघून गेली. आता मी एकटी एकटीसुद्धा जाऊ शकत होते, पण आज मी इथं आले ना, माझं थोडंसं पायाला पण 50% फरक पडला, वजनात पण 2 किलो वजन कमी झालं. मला अशी खात्री की मी 62-63 किलो वजनावर येईल. हीच मी गुरुदेवाच्या चरणी प्रार्थना करते. जय गुरुदेव.
त्यावेळेस काकांना घेऊन या, त्याबद्दल तुम्हाला.